जय भोलेनाथ. श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो तयार व्हा. 19 ते 25 नोव्हेंबर हे दिवस तुमच्यासाठी एक सामान्य आठवडा नसून साक्षात नशिबाने रचलेले एक गूढ चक्रव्यूह आहे. आकाशातील ग्रह आपापल्या जागा सोडून तुमच्या जीवनाच्या रंगमंचावर अशी संहारक आणि संरक्षक भूमिका घेणार आहेत, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक निर्णयावर आणि प्रत्येक पावलावर प्रश्नचिन्ह उभे राहतील. तुमच्या जीवनात काहीतरी मोठे घडणार आहे, पण ते काय असेल? गुरुजी सांगतात की या 7 दिवसात 3 महत्त्वपूर्ण तिथी तुमच्या भविष्याच्या चाव्या घेऊन आल्या आहेत. त्यांचे आगमन शुभ ठरेल की अशुभ हे तुम्हाला पुढे समजेलच. जसं की 20 नोव्हेंबर दर्श अमावस्या. या दिवसाची ती काळोखी दर्श अमावस्या आहे. ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठे रहस्य बाहेर काढेल आणि या दिवशी तुमचे शत्रू, जसे की तुमच्यावर जळणारे तुमचे जवळचे नातेवाईक असो, तुमचे मित्र किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असलेले तुमचे कलिग, तुम्हाला मागे खेचण्यासाठी तुमच्यावरती काळी जादू करतील. त्यांच्यापासून कसे सावध राहायचे हे विस्तृत मी सांगितले आहे व्हिडिओमध्ये. अमावस्याचा हा गडद पडदा तुमचा दीर्घकाळ दडलेल्या इच्छा पूर्ण करेल की एका मोठ्या संकटाला आमंत्रण देईल, याचा देखील खुलासा होईलच. 21 नोव्हेंबर लगेच येतो. 21 नोव्हेंबरची जी देव दिवाळी आहे, देवाच्या या दीप महोत्सवामुळे तुमच्या आयुष्यात ज्ञानाचा आणि संपत्तीचा प्रकाश येईल की हा केवळ डोळ्यांना दिलेला क्षणिक दिलासा असेल. तुमची आध्यात्मिक शक्ती अचानक वाढेल आणि तुम्हाला काही अदृश्य असे संकेत देखील मिळतील. त्यानंतर 24 नोव्हेंबरची विनायक चतुर्थी, विघ्नहर्ता गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुमच्या सर्वात मोठ्या शत्रूला हरवेल की शुभ दिवशी तुमच्या संयमाची कठोर परीक्षाही घेतली जाईल. हा दिवस म्हणजे तुमच्यासाठी कर्म आणि धैर्याचा अंतिम कस पाहणार आहे. त्यासोबतच या संपूर्ण सप्ताहात तुमच्या कुंडलीतील ग्रहाचे योग कसे असणार? एकीकडे मोठ्या संधी असतील तर दुसरीकडे घात होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, एक छोटी चूक देखील मोठे नुकसान करू शकते. या सप्ताहात तुमच्या राशीचा स्वामी मंगळ एका महत्त्वपूर्ण स्थानात असेल, ज्यामुळे तुम्हाला ऊर्जेचा अतिरेक जाणवेल, पण त्यासोबरोबरच अधीरता वाढवण्याची शक्यता आहे. कोणताही निर्णय घाईने घेऊ नका. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे तुमच्या व्यक्तिगत जीवनात गोडवा येईल, पण आर्थिक व्यवहारात गुप्त शत्रू सक्रिय होतील. एकूणच तुमच्या आर्थिक, प्रेम जीवनात आणि आरोग्याबद्दल कोणते बदल होणार आहेत या 7 दिवसात, कोणत्या संधी येतील, कोणत्या समस्या या आठवड्यात तुमच्यासमोर उभ्या राहतील, याबद्दल आपण साप्ताहिक असं राशी भविष्य तुमच्या राशीचं बघूया. सुरुवातीला आपण आर्थिक आणि व्यावसायिक स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या जातकांनो या सप्ताहात तुमच्या आर्थिक कुंडलीतील एक मोठे द्वंद्व सुरू असणार आहे.
19 ते 23 नोव्हेंबर या काळात तुमचे उत्पन्न वाढवणाऱ्या अकल्पनीय संधी अचानक तुमच्या समोर येतील आणि तुमच्या कठोर परिश्रमामुळे, विशेषतः तुम्ही केलेल्या जुन्या गुंतवणुकीतून किंवा अडकवलेल्या कर्जातून तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. काही प्रभावशाली व्यक्तीकडून व्यावसायिक मदत मिळेल, ज्यामुळे तुमचे काम वेगाने पुढे जाईल. मात्र याचवेळी बुध आणि शुक्र ग्रहाच्या विशेष योगामुळे सुद्धा तुमच्या मनात अति आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो आणि या आत्मविश्वासाच्या भरात तुम्ही मोठे पण असुरक्षित आर्थिक निर्णय घेण्याची चूकही करू शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, हा काळ संधी देणारा असला तरी मोठा धोका घेऊन येणारी गुंतवणूक या सप्ताहात तुम्हाला तुमच्या भविष्यात महागात पडू शकते. त्यामुळे पैशाच्या बाबतीत जपून पाऊल टाका. 20 नोव्हेंबरची दर्श अमावस्या असो आणि त्यानंतरचे दिवस तुमच्या व्यावसायिक जीवनात एक गूढ पडदा घेऊन येणार आहेत. या काळात तुम्हाला तुमच्या व्यावसायिक करार अंतिम रूप मिळेलच, तर प्रत्येक कागदपत्र अत्यंत बारकाईने तपासा. तुमच्या कार्यक्षेत्रात तुमचे यश न पाहणारे काही गुप्त शत्रू आणि हितचिंतक असल्याचा आवडणारे लोक तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचू शकतात. लक्षात घ्या, तुमच्या आर्थिक व्यवहारामध्ये अडथळे आणण्याचा किंवा तुम्हाला चुकीची माहिती देण्याचा ते प्रयत्न करतीलच. त्यामुळे कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. कोणतीही मोठी रक्कम उधार देणे किंवा घेणे या सप्ताहात टाळा. विशेषतः भागीदारीच्या व्यवसायात असलेल्या लोकांनी भागीदारीच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा सप्ताहाच्या शेवटी आर्थिक धोका होण्याची मोठी भीती आहे. परंतु मित्रांनो, 24 नोव्हेंबर नंतर जी संकट विनायक चतुर्थी येते, तुमच्या व्यावसायिक मार्गातील सर्वात मोठ्या अडथळ्यावर मात करण्यासाठी आशीर्वाद घेऊन येईल. जर तुमचे प्रमोशन थांबलं असेल, तुम्हाला नवीन नोकरीसाठी अपेक्षित प्रतिसाद मिळत नसेल किंवा तर या शुभ दिवशी तुम्हाला अपेक्षित असा शुभ बातमी मिळू शकेल. मित्रांनो, तुमच्या कार्यक्षमतेवर विश्वास ठेवून अधिकारी वर्ग तुम्हाला नवी मोठी जबाबदारी देतील आणि ही जबाबदारी तुमच्या व्यावसायिक प्रगतीला मार्ग सुकर करेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. या दिवशी गणपती बाप्पाचे स्मरण करून तुमच्या व्यवसायातील आणि नोकरीतील एका महत्त्वाच्या व्यक्तीला भेटल्यास किंवा महत्त्वाचा निर्णय घेतल्यास अडकलेली कामे झपाट्याने पूर्ण होतील. त्यामुळे या सप्ताहाच्या उत्तरार्धात जुन्या समस्याचे समाधान शोधून भविष्यातील आर्थिक धैर्याकडे लक्ष केंद्रित करा. संबंध आणि प्रेम जीवन बद्दल बोलायचं झाल्यास मित्रांनो, मेष राशीच्या प्रेमळ लोकांसाठी या सप्ताहाची सुरुवातच खूप भावनिक जवळीक घेऊन येणारी आहे. शुक्र ग्रहाच्या सकारात्मक प्रभावामुळे विवाहित जोडप्यामध्ये आणि प्रेमात असलेल्या व्यक्तीमध्ये गोडवा निर्माण होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घालवलेल्या निवांत क्षणामुळे जुने तणाव विसराल आणि नात्याला एक नवीन उत्साही कलाटणी मिळेल. तथापि ही जवळीक केवळ क्षणिक भावना उत्कटता ठरू शकते. 21 नोव्हेंबरच्या देव दिवाळीनंतर तुमच्या जोडीदाराचे एखादे मत किंवा कृती तुम्हाला अचानक अस्वस्थ करू शकते. एक छोटासा वाद किंवा गैरसमज इतका वाढू शकतो की तुम्हाला तुमच्या नात्याच्या स्थिरतेवरच शंका येईल. त्यामुळे प्रेम व्यक्त करतानाही शब्दावर किंवा कृतीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा या गोडव्यावर गैरसमजाचा धूर जमा होऊ शकतो.
20 नोव्हेंबरची दर्श अमावस्या अविवाहित किंवा नवीन संबंधात असलेल्या लोकांसाठी एक अग्निपरीक्षा घेऊन येणार आहे आणि या अंधाऱ्या रात्री नशिबाचे ग्रह तुमच्या प्रेम जीवनातील काही कटू सत्य तुमच्या समोर आणू शकतात. ज्या व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवलाय तिचे एखादे गुपित किंवा तिच्याबद्दलची एक अनपेक्षित माहिती तुम्हाला धक्का देऊ शकते. त्यामुळे तुमचा विश्वास डगमगेल आणि मनात तीव्र मनस्तापही जाणवेल. अविवाहित लोकांनी कोणाशी नवीन नाते जोडण्यापूर्वी त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती घेण्याचा सल्ला ग्रह देत आहेत मित्रांनो. तसेच जुन्या नात्यातील कटुता संपण्यासाठी नवीन सुरुवात करण्यासाठी ही अमावस्या एका अंतिम संधीसुद्धा देईल आणि तुमच्या भावनावर नियंत्रण ठेवूनच कोणतीही प्रतिक्रिया देण्यापूर्वी सत्य जाणून घ्या. सप्ताहाच्या शेवटी मात्र 24 नोव्हेंबरची विनायक चतुर्थी तुमच्या संबंधातील सर्व विघ्न दूर करण्याची संधी घेऊन येईल. प्रेमाने कुटुंबातील सदस्यासोबत झालेल्या वादावर शांतपणे आणि संयमाने चर्चा करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने म्हणा किंवा तुमच्या नात्यातील संवादाचे अडथळे दूर होतील आणि तुम्ही एकमेकाचे म्हणणे अधिक चांगल्या प्रकारे समजू शकाल. जर तुमच्या कुटुंबात काही मालमत्तेवरून किंवा जबाबदारीवरून तणाव असेल तर या दिवशी घेतलेला निर्णय दीर्घकाळ शांती देणारा ठरेल आणि हा दिवस तुम्हाला नात्यातील समस्या दूर करण्यासाठी बुद्धी विवेक प्रदान करेल आणि त्यामुळे या सप्ताहाच्या शेवटी जुन्या गोष्टी विसरून नात्यातील गोडवा पुन्हा स्थापित करण्यावर लक्ष केंद्रित मात्र करा. आरोग्याबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या स्वामी मंगळ ग्रह तुमच्या राशीला नैसर्गिकरित्या प्रचंड ऊर्जा देणारी आहे. या सप्ताहाच्या अगदी सुरुवातीलाच तुम्हाला 19-20 नोव्हेंबरला तुमच्या अभूतपूर्व उत्साह आणि शारीरिक बळ जाणवेल, पण तुमच्यातील ही तीव्र ऊर्जा तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे करण्याची प्रेरणा देते. मात्र हा उत्साह म्हणजे एक महाजाल असणार आहे, ज्याची मात्र नोंद तुम्ही घ्या. ग्रह तुम्हाला इशारा देतात की या तीव्र ऊर्जेच्या भरात तुम्हाला तुमच्या शारीरिक मर्यादा ओलांडू शकता. तुम्ही जिमला किंवा कामाला जाताना आवश्यकतेपेक्षा जास्त श्रम केल्यास स्नायूंना दुखापत होण्याची दाट शक्यता आहे. 20 नोव्हेंबरच्या दर्श अमावस्येच्या वेळी तर तुम्ही तुमच्या रागावर आणि उत्साहावर नियंत्रण ठेवले नाही तर त्याचा थेट परिणाम तुमच्या रक्तदाबावर होऊ शकतो. ही ऊर्जेची लाट तुम्हाला कार्यक्षम बनवेल, पण तिचा अतिरेक करणे धोकादायक ठरू शकते. एकीकडे उत्साह असताना सप्ताहाच्या मध्यावर ते 21 ते 23 तुम्हाला अचानक ऊर्जेचा मोठा क्षय झाल्याचं जाणवल. कामाचा ताण असो, भावनिक उलथापालथ असो किंवा अनियमित आहारामुळे तुमचे शरीर प्रतिसाद देणे थांबेल आणि त्यामुळे तुमच्या शरीरावर, राशीवर डोकेदुखी, मायग्रेन किंवा पोटाच्या अपचनाच्या समस्या हल्ला करू शकतात. विशेषतः ताण आणि तणावामुळे होणाऱ्या डोकेदुखीकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा ती अधिक गंभीर रूप धारण करू शकते. हा काळ तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीची परीक्षा घेणारा असेलच, म्हणूनच या दिवसात बाहेरचे तेलकट पदार्थ असो, मसालेदार अन्न असो टाळा.
ग्रह तुम्हाला स्पष्ट संकेत देत आहेत की जर तुम्ही सुरुवातीच्या दिवसात स्वतःला जपले नाही तर सप्ताहाचा मध्यभाग तुमच्यासाठी अचानक आलेल्या थकव्याची आणि वेदनेची भेट घेऊन येणार आहे. 24 नोव्हेंबरला येणारी विनायक चतुर्थी मात्र तुमच्या आरोग्याच्या समयावर स्थायी उपाय शोधण्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. गणपती बाप्पा बुद्धी आणि संयमाचे प्रतीक असतात आणि हा दिवस तुम्हाला आरोग्य राखण्यासाठी उतावीळ न होता संयमाने काम करण्याची प्रेरणा देईल. या दिवशी तुम्हाला जुन्या आरोग्याच्या तक्रारी उपचार सुरू करण्याची किंवा नवीन संतुलित जीवनशैली स्वीकारण्याची संधी मिळेल. जर तुम्हाला झोप संबंधी एखादी समस्या असेल तर या चतुर्थीनंतर त्यावर नियंत्रण मिळवणे सोपे होईल. आणि या सप्ताहाचा संदेश स्पष्ट आहे, आपली ऊर्जा जपून वापरा. ती फक्त शारीरिक कामासाठी नव्हे तर तुमच्या मानसिक शांतीसाठी आणि स्थिरतेसाठी वापरा. योगाभ्यास किंवा ध्यान यावर लक्ष केंद्रित केल्यास तुम्ही या ऊर्जेच्या जालातून बाहेर नक्कीच पडू शकाल. त्यासोबत अतिमहत्त्वाचं म्हणजे गुप्त शत्रूचा वाढता विळखा आणि अमावस्याची भयावह रात्र. लक्षात घ्या मित्रांनो, आता मी जे काही सांगतोय ते नीट लक्ष कान देऊ नका. गुप्त शत्रूचा वाढता विळखा आणि अमावस्याची भयावह रात्र तुमच्यासाठी कशी असेल? तर मेष राशी ही मंगळाची आग व निर्भर नेतृत्व करणारी रास आहे. तुम्ही जन्मसिद्ध सेनापती आहात मित्रांनो. त्यामुळे तुमचा धाडसी वेग असो किंवा तुमची विजयी आत्मविश्वास हे तुमच्या गुप्त शत्रूंना, शेजारी असतील, कामातील जळणारे लोक असतील किंवा नातेवाईक, सहज होत नाहीये. त्यामुळे तुमची प्रत्येक प्रगती त्यांना टोचत राहते. तुमच्या राशीत तुमच्या भाग्याच्या स्थानावर सध्या राहू आणि शनीची नकारात्मक दृष्टी आहे आणि याच संधीचा फायदा घेऊन ते अमावस्येच्या या घोर रात्री तुमच्यावरती तंत्रमंत्राचा प्रयोग करू शकता, जेणेकरून तुमचा स्वभाव क्रोधित व अस्थिर होईल आणि तुम्ही स्वतःच्या चुकाने खाली खेचले जाल. सध्या तुम्ही मोठ्या संकटाच्या अडचणीच्या गर्दीत सुद्धा सापडला आहात. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तुमच्या डोक्यात अचानक नकारात्मक विचार येत आहेत आणि तुमची नैसर्गिक स्फूर्तीपणा सुद्धा हरवला आहे. अमावस्या सक्रिय झाली आहे. अमावस्या सक्रिय झाली आहे याचा अर्थ असा की तुमच्या शत्रूंनी तुमच्या शरीरातील मंगळाची ऊर्जा शोषून घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे तुमच्यात आकारण भीती, चिडचिड वाढली असेल. मेष राशीचा मुख्य आधार असलेला आत्मविश्वास डगमळीत होत आहे आणि तुम्ही त्वेषाने काहीतरी चांगले सुरू करण्याचा प्रयत्न कराल तेव्हा लगेचच एखादा मोठा अडथळा तुमच्यासमोर उभा राहू शकतो. पण आता चिंता सोडा मित्रांनो, कारण तुमच्या पाठीशी ग्रह केवळ उभे नाही तर तुमच्या मंगळाच्या तेजाला आणि तुमच्या नेतृत्वाला कवच देत आहेत. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह हा सुग्रही आणि उच्च स्थानी असल्यामुळे हनुमानजीच्या दृश्यबळ तुमच्यासोबत आहे. तसे तुमच्या भाग्याचा स्वामी गुरु तुम्हाला योग्य वेळी योग्य बुद्धी देत असतो.
अमावस्येच्या या रात्री शत्रूचे कोणतेही तंत्रमंत्राचा वार तुमच्यापर्यंत पोहोचण्याआधीच तुमचे हे हनुमान गुरुचे संरक्षक कवच ते निष्प्रभ करतील. तुम्हाला खाली खेचण्याचा त्यांचा प्रयत्न होता तो यशस्वी होणार नाही, कारण मेष राशीची आग कोणत्याही काळोखाच्या शक्तीपेक्षा अधिक प्रखर आहे आणि तुमचा विजय निश्चित आहे. फक्त मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी हनुमान चालीसा वाचा आणि एका लाल कापडात थोडेसे गूळ व गहू बांधून तो बांधा आणि तो संध्याकाळी गरजूला दान करा. त्यामुळे तुमच्या मंगळाचे बळ हे अधिक वाढून शत्रूचा पराभव सुद्धा होईल. त्यासोबतच लक्षात घ्या मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, शत्रूंनी अमावस्येच्या रात्री केलेले तंत्रमंत्र आणि त्यानंतर निर्माण केलेली मानसिकता आणि यामुळे तुमच्या मार्गात अदृश्य अडथळे उभे राहतील. मेष राशीचा स्वभाव एका क्षणात ध्येयावर झडप घालणारा असला तरी हे अडथळे तुमच्या गती मंदावतील. तुमच्या प्रत्येक प्रयत्नात काहीतरी कमी पडते अशी भावना या शत्रूने निर्माण केलेल्या नकारात्मकतेमुळे येऊ शकते. पण या अडथळ्यांना कायमस्वरूपी दूर करण्यासाठी विनायक चतुर्थी हा सर्वात शक्तिशाली दिवस येत आहे. विघ्नहर्तेचा आशीर्वाद, जसं की चतुर्थीचा हा दिवस म्हणजे साक्षात गणपती बाप्पांना विघ्नहर्ताचे आव्हान करण्याचा दिवस आहे. आणि शत्रूंनी कितीही बळ एकवटले असले तरी गणेशजीच्या गणपतीच्या शक्तीपुढे ते टिकू शकणार नाही. तुमच्यावर असलेल्या शुभ ग्रहयोगामुळे गुरु व मंगळ तुम्हाला या दिवशी गणेशजीच्या उपासनेकडे विशेष मार्गदर्शन मिळेल. गणेशजीची उपासना ही एक शक्ती आहे जी केवळ अडथळे दूर करत नाही तर तुमच्या कामातील शुभत्व आणि बुद्धिमत्ता वाढवते. त्यामुळे शत्रूचे डाव देखील आपोआप फसतात. चतुर्थीच्या दिवशी तुम्ही केलेला लहानसा उपासनेने तुमच्या मार्गातील सर्व अडथळे क्षणार्धात नष्ट होतील. गणपतीला दुर्वा अर्पण करून, त्यासाठी मित्रांनो गणपतीला दुर्वा अर्पण करून आणि वक्रतुंड महाकाय हा मंत्र एकाग्रतेने बोलल्यास शत्रूने टाकलेले नकारात्मकतेचे जाळे सुद्धा कापले जाते. आणि हे ब्रेकिंग बॅरियर्स तंत्र आहे मित्रांनो. गणेशजीच्या कृपेने तुमच्या प्रगतीचा मार्ग पुन्हा एकदा मेष राशीच्या सहज आणि जलद गतीने मोकळा होईल, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे मेष राशीच्या जातकांनो, गुप्त शत्रूच्या आयुष्यापासून सुरू झालेला हा प्रवास आपण अमावस्येचा काळोख, मानसिक ताण आणि प्रवासातील अडथळे विनायक चतुर्थीच्या अभेद्य उपायापर्यंत पूर्ण केलाय. या सर्व चर्चामधून एकच गोष्ट सिद्ध होते की कोणत्याही तंत्र मंत्रापेक्षा आणि नकारात्मक शक्तीपेक्षा तुमच्या राशीचे स्वामी मंगळ व तुमच्या भाग्याचे गुरु यांचे बळ हजारो पटीने अधिक आहे. तुमच्या पाठीशी असलेले ग्रहयोग हे तुमच्यासाठी अभेद्य संरक्षक कवच आहेत. तर घाबरून जाऊ नका. मेष राशी ही लढवयासारखी रास आहे. यापुढे कोणत्याही शत्रूच्या भीतीला मनात थारा देऊ नका. आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टी ठेवूनच तुमची खरी ताकद ही ढाल आहे.
तुमचा विजय निश्चित आहे मित्रांनो. यापुढे कोणत्याही शत्रूच्या भीतीला मनात थारा देऊ नका. आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन हीच तुमची खरी ढाल आहे. यापुढे मागे वळून पाहू नका. आलेल्या प्रत्येक संधीला उत्साहाने स्वीकारा आणि तुमच्या यशाच्या शिखराकडे कूच करा. तुमचे तेजस्वी भविष्य आणि समृद्ध आहे. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि महादेवाचा, गणपतीचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण भक्तिभावना श्रद्धेने जय महाकाल, जय गणपती बाप्पा, सर्व संकटे दूर करा असे लिहा. आणि रोजचे मेष राशीचे भविष्यफळ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता.